Premache bandh Anokhe भाग चाळीस. मी कधी बोलले असं? कधी केलं इग्नोर तुम्हाला? आता गाडीत बसल्यावर स्वतःच्याच धुंदीत होतीस. काल रात्री माझ्यापासून लांब लांब राहत होतीस. नाही आवडत का मी तुला? म्हणून लांब राहतेस का? विराजस विचारतो. मी म्हणाले का असं तुम्हाला? मला आवडतं स्वतःसोबत वेळ घालवायला, स्वतःशी बोलायला आणि निसर्गाच्या सानिध्यात रमायला. त्यात इतकं सुंदर वातावरण आहे. तुमच्याजवळ असले तरी तुम्ही मला त्रास देता मुद्दामून. आणि आत्ताच म्हणालात तर मी तुमच्याच विचारात आपण काय बोलून गेलो या विचारानेच ती पटकन खाली मान घालते. ओह, तू माझाच विचार करत होतीस तर? विराजस तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपत अंदाज लावतो. पण it's not fair ना. मी तुझ्यासोबत असताना तू माझ्याशी बोलली पाहिजे. मला कसं समजणार की मनात तू माझाच विचार करत आहेस ते? मी बघ तुझ्याशी एकांतात बोलता यावं, थोडा टाइम स्पेंड करता यावा म्हणून बाकीच्या सगळ्यांसाठी दुसऱ्या गाड्यांची व्यवस्था केली. एवढं प्लॅनिंग केलं आणि तू बोलतच नाही माझ्याशी. विराजस नाराजीच्या सुरात बोलतो. I am sorry, ते पटकन लक्षात नाही आलं. वृंदा लगेच त्याला नाराज झालेला बघून त्याची माफी मागते. पण मग आता चूक झाली आहे तर त्याची शिक्षा पण मिळाली पाहिजे. तर तुझ्या लक्षात राहील ना पुढे असं वागायचं नाही. तो एकदम भोळेपणाने बोलतो. काय शिक्षा मिळणार आहे मला? वृंदा साशंक नजरेने त्याच्याकडे बघत होती. हळूहळू तिला धडकीच भरत होती त्याच्या चेहऱ्यावर ते मिश्किल हसू बघून. ती त्याच्यापासून थोडी बाजूला सरकणारच असते की तो तिला जवळ घेत तिच्या मानेत चेहरा घुसळत छोटे छोटे किस करायला सुरुवात करतो. वीर, सॉरी सॉरी ना, नको, गुदगुल्या होत आहेत. वृंदा हसत त्याला दूर लोटत असते. विराजस तिला त्रास देण्यासाठी मुद्दामून तिला गुदगुल्या करायला लागतो. थोड्या वेळाने थांबत ते एकमेकांकडे बघून हसायला लागतात. वृंदा, खूप गोड आहेस तू, अशीच कायम राहा. विराजस तिच्या कपाळाला कपाळ टेकवतो. हम्म. वृंदा लाजून नजर झुकवते. असंच एकमेकांना जाणून घेत, एकमेकांची कंपनी एन्जॉय करत, चिडवत, मजामस्ती करत ते त्यांचा प्रवास एन्जॉय करतात. मध्ये एक हॉल्ट घेऊन ते जेजुरीसाठी निघतात. वृंदा हळूच विराजसकडे बघत विचारात हरवते. तिलाही आता त्याच्यासोबतचा हा प्रवास आवडू लागलेला. त्याचं हसणं, त्याचं रुसणं, हक्क दाखवणं सगळ्याच सगळ्यांचं मनात घर करून जात होतं. मैत्रीचं नातं होतं त्यांच्यात, पण त्या मॅरेज कॉन्ट्रॅक्टमुळे थोडं अवघडलेलापणा होता. पण नव्याने ती त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करत होती. आणि सगळ्यात खास तर त्याचा रोमॅन्टिक अंदाज भावला होता मनाला. तो एवढा रोमँटिक असेल असं त्याला बघून वाटलंही नव्हतं. आधी तिच्यासमोर तो जेवढ्याचं तेवढं वागायचा. त्याचं आत्ताचं वागणं आणि आधीचं वागणं यात जमीन अस्मानाचा फरक होता. तिने कधीच तिच्या जीवनसाथीचं स्वप्न बघितलं नव्हतं. तो जो असेल, जसा असेल तसं मी स्वीकारून त्याच्यावर प्रेम करणार होती. तिने अपेक्षाच धरून नव्हत्या ठेवल्या मनात कधी कोणत्या. त्याचमुळे आता तिला देवाने भरभरून सुख दिलं होतं. वृंदा, कसला विचार करतेय? पोचलो आपण, उतरतेस ना? विराजस तिला आवाज देत गाडीतून उतरत विचारतो. हां, हो. वृंदा स्वतःला एकदा मिररमध्ये बघते. चेहरा तर ठीक होता. साडी सावरत ती खाली उतरते. विराजसने आधीच तो येत असल्याचे इन्फॉर्म केल्याने त्याला भेटायला तिथे काही देव देवळाचे ट्रस्टी आलेले असतात. तो त्याच्याशी बोलत वृंदाची ओळख करून देतो. मग सगळ्या फॅमिलीला घेऊन ते दर्शनासाठी निघतात. राज, वृंदाला उचलून घे, मावशी त्याला आवाज देत सांगते. तो त्या ट्रस्टीसोबत बोलत पुढे चालत होता. ई हो, बरोबर बोलतायत वंस, मी विसरूनच गेले. मामीही मावशीच्या बोलण्याला दुजोरा देत समर्थन करतात. कमॉन भाई. सेज लगेच कॅमेरा सेट करत पोझिशन घेते. मृणाल हळूच वृंदाला धक्का देत चिडवते. विराजस एक नजर वृंदाकडे बघतो. ती त्याच्याकडे बघत लाजत नजर फिरवते. तिचीही मनात इच्छा होतीच. तिच्या भावाचे लग्न झालं तेव्हा ते इथे आले होते तेव्हाही त्याने त्याच्या बायकोला उचलून घेतलं होतं. आजूबाजूची नवीन जोडपेही तेच अनुकरण करताना दिसली होती. पण आपण बोलणार कसं म्हणून ती शांत होती. विराजस त्याच्या कुर्त्याच्या स्लीव्हज फोल्ड करत तिच्या जवळ येतो. भुवया उंचावत तिच्या डोळ्यात बघत हळूच तिच्या जवळ येत तिला दोन्ही हातात उचलून घेतो. वृंदा लाजून त्याच्या गळ्यात हात घालत लाजतच त्याच्याकडे बघते. विराजस तिला एक किल्लर स्माईल देत पायऱ्या चढायला सुरुवात करतो. वृंदा एकटक त्याच्याकडे बघत होती. खूप प्रेम ओतू चाललेलं तिचं. त्याला जाणवत होतं त्याची नजर. प्लीज तू अशी नको ना बघू, मी डिस्ट्रॅक्ट होतोय. तो हळूच तिला थोडं वर उचलून घेत तिच्या कानात बोलतो. असं कसं? मी माझ्या लाडक्या नवऱ्याला बघतेय, तुम्ही का डिस्ट्रॅक्ट होताय? वृंदा त्याची मजा घेत त्याला एकदम भोळा चेहरा करत विचारते. बरीच खुलली होती आता ती. प्रवासात त्याने जो गोड त्रास तिला दिला होता तो त्याला रिटर्न पण करायचा होता. शिवाय संधी चालून आलेली, मग त्या संधीचा पुरेपूर फायदा घेत होती.
असं काय? विराजसच्या चेहऱ्यावर तिचं उत्तर ऐकून मोठी स्माईल येते. पण मुद्दामून ॲटिट्यूड दाखवतो तिला. असंच आहे अहो. वृंदा एकदम सूर लावत मुद्दामून त्याला लाडकीपणे बोलते. तिचं हे खट्याळ रूप बघून थक्कच होतो तो. तुझा बेत मी नंतर बघतो. तो बारीक डोळे करून तिला बघतो. वृंदा हसत मुद्दामून त्याच्याकडे बघत होती. गडावर सगळीकडे हळदीच्या भंडाऱ्याची उधळण होत होती. येळकोट येळकोट चा गजर करत अनेक भक्त मंडळी खंडोबाच्या दर्शनाला आले होते. सूर्याच्या प्रकाशाने तर खरंच सोन्याची जेजुरीच भासत होती. वृंदा आणि विराजस दोघेही त्या विहंगमय वातावरणात हरवून गेले होते. त्यांच्यासारखीच नवीन लग्न झालेली अजून बरीच जोडपी होती तिथे. गर्दीतून रस्ता काढत ते सगळे मंदिरात पोचतात तसे गुरुजी त्या दोघांकडे अभिषेक आणि पूजा यथासांग करून घेतात. मनासारखी यथासांग पूजा पार पडल्यावर सगळे दर्शन घेऊन गडावर थोडं फिरून फोटो काढून खाली येतात. ढगाळ वातावरण झालं होतं. पाऊस कधीही पडेल असं. म्हणून लगेच सगळ्यांनी तिथून निघायचा निर्णय घेतला. गाडीत बसून तिथून निघणारच की पावसाला जोरदार सुरुवात झाली. सगळे त्या पिवळ्या भंडाऱ्याने रंगून गेले होते. त्यामुळे त्यांना फ्रेश व्हायचं होतं. शिवाय भूकही लागलेली. आता विराजसने तिथे विचारपूस करून जवळच एका चांगल्या हॉटेलजवळ गाडी थांबवून लगेच तीन रूम बुक करून घेतल्या होत्या. सगळ्यांनीच जास्तीचे कपडे स्वतःजवळ ठेवून घेतले होते. विराजसने बुकिंग करून मामा आणि मावशीच्या मिस्टरांकडे कीज देऊन तो वृंदाला घेऊन त्याच्या रूमकडे वळला. वेटरने रूम खोलून दिली तशी वृंदा लगेच आत आली. बॅगमधून कपडे काढून लगेच बाथरूममध्ये निघून गेली. विराजसचा घरी फोन करून झाला. शंकरकडून त्याला शालिनी माईसोबत आहे ते समजलं होतं. माई आजी त्याचा फोन उचलणार नाही त्याला जणू ठाऊक होतं. त्याने घरी लँडलाईनवर कॉल कळतं तेव्हा त्याला शालिनी घरी आल्याचं समजलं तसं लगेच त्याने शालिनी आंटीचा नंबर लावून त्यांच्याकडे माईची विचारपूस करत होता. माई आजी कशी आहे? जेवलात का तुम्ही? विराजस काळजीने चौकशी करतो. पॅडी ठीक आहे. हो आत्ताच जेवून रूममध्ये आलोय. तुमचं झालं दर्शन? शालिनी विचारते. हो छान झालं दर्शन. फ्रेश होऊन जेवू. मग पुढचा प्रवास करू. विराजस त्यांना सांगतो. तिथे पाऊस आहे का रे? माई आजी खुणावतात तशी शालिनी विराजसला विचारते.
हो, इथे आता थोड्या वेळापूर्वीच सुरुवात केली पडायला. मुंबईत पडतोय का? विराजस विचारतो. हो, अरे तुम्ही गेल्यानंतर जो सुरू झाला आहे तो थांबलाच नाही आहे. असाच पडत राहिला तर सगळीकडे पाणी साचायला सुरुवात होईल, शालिनी सांगतात. काळजी घे, उगाच फिरत बसू नको पावसातून, विराजस काळजीने शालिनी आंटीला बोलतो. मी आता संध्याकाळीच जाईल घरी, तसंही घरी कोणी नाही म्हणून तर पॅडीकडे आले लगेच निघून. तू काळजी नको करू, मी आहे सोबत तिच्या, शालिनी त्याला आश्वस्त करते. माई इशाऱ्याने शालिनीला खुणवत होत्या. अरे हा, वृंदा कुठे आहे? तिच्या आईचा फोन आला होता. त्या वृंदाला कॉल करत होत्या पण लागला नाही. ते पोचतील आता एक तासाभरात त्यांच्या घरी. वृंदाला सांग त्यांच्याशी बोलून घ्यायला, शालिनी माईंचा निरोप त्याला देतात. हो सांगतो, थोडं जुजबी बोलून विराजस रूममध्ये येतो तर वृंदा चेहरा पुसत नुकतीच बाहेर येत होती.